जळगाव येथे 3 वार्ड एकत्र करण्यात आले आहे. जळगावच्या इतिहासात हा बदल माननीय जगनभाई सोनवणे यांनी घडविला आहे. राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त जाहीर सभा घेण्यात आली. तसेच 2 बोर्ड नगरीचे उद्घाटनही माननीय जगनभाई सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त महाभीम महोत्सव दिनांक 7 फेब्रुवारीला आयोजित करण्यात आला आहे. जळगाव येथील रेल्वे झोपडपट्टी, पूर्वीचे दांडेकर नगर, सुरत गेट आणि दूध फेडरेशन हे तिघही वार्ड एकत्र करण्यात आले आहे. जळगावचा हा इतिहास जगनभाई सोनवणे यांनी घडवला आहे. 3 जानेवारी रोजी राष्ट्रमाता क्रांतीज्योती महानायिका सावित्रीबाई फुले जयंतीला जळगाव येथे जाहीर सभा आणि 2 बोर्ड नगरीचे उद्घाटन माननीय जगनभाऊ सोनवणे PRP प्रदेश नेते यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगरसेवक महेंद्रभाऊ सपकाळे, हरीशभाई सुरवाडे, मुकेशभाई जाधव, राजूभाई रूपवते, सौ छायाताई बडगे यांसह हजारो नागरिक जगनभाई सोनवणे यांचे भाषण ऐकण्यासाठी या सभेला हजर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125वी जयंतीनिमित्त 1 लाख बहुजनांचा महाभीम महोत्सव जळगाव येथे होणार आहे. दिनांक 7 फेब्रुवारी 2016 या रोजी ठीक 4 वाजता शिवतीर्थ मैदान जळगाव इथे हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजक आहेत माननीय जगनभाऊ सोनवणे व सौ पुष्पाताई सोनवणे. चित्रपट अभिनेते व अभिनेत्री आणि गायक व गायिका हे या कार्यक्रमात प्रबोधन करतील.